दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिकच्या जागेबाबत नेते मंडळींमध्ये आधीच चलबिचल सुरू असताना आता त्यात महंत अनिकेत शास्त्री यांनी उडी घेतली आहे. महंत अनिकेत शास्त्री हे भाजपाकडून nashik लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याने सर्वत्र चर्चेला उधाण आले आहे. महंत अनिकेत शास्त्री हे अखिल भारतीय संत समिती धर्म समाजाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहेत. ते भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून मी दोन दिवसात अर्ज भरणार असल्याची माहिती महंत अनिकेत शास्त्री यांनी दिली आहे. महंत अनिकेत शास्त्री हे आता भाजपाकडून लढण्यासाठी इच्छुक असल्याने नाशिकमधील महायुतीच्या तिढ्यात आणखीनच भर पडली आहे. nashik लोकसभेसाठी आधीच स्वामी शांतिगिरी महाराज आणि स्वामी सिद्धेश्वरानंद महाराज निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यात आता महंत अनिकेत शास्त्री यांनी उडी घेतल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ माजली आहे. नाशिकच्या जागेबाबत इच्छुक उमेदवार व नाशिककरांची उत्सुकता आता शिगेला पोहोचली असून एक दिवसाआड nashik लोकसभेसाठी नवीन नाव समोर येत आहे. त्यामुळे नेमकी उमेदवारी मिळणार तरी कोणाला हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. Bureau report, Daksh news, Nashik.